गावात ग्रामसभा होतात हे सर्वांना मान्य आहे, पण त्या ग्रामसभा चार चौघात होत नाहीत, त्या कागदावरती होतात, दुसरीकडले कुठले तरी फोटो अपलोड केले जातात. एक तरुण पुढे आला आणि जॉब विचारला की गावात ग्रामसभा का होत नाही? तर याच्यावरून असं समजलं की गेले 2 ते 3 वर्ष झालं गावात ग्रामसभा होत नाहीत, दुसरीकडले कुठले तरी फोटो अपलोड केले जातात, खोट्या सह्या करून ऑडिट करून बीडीओला दाखवलं जातं की आमच्या गावामध्ये यशस्वीरित्या ग्रामसभा पार पडली. पण गेले 3-4 वर्ष झालं गावात ग्रामसभा झाली नाही, तर यांनी खोटे अहवाल बीडीओकडे देऊन ग्रामसभा पार पडली असं कसं काय सिद्ध करू शकतात, असं प्रश्न त्या गावातल्या तरुणांनी तिथल्या सरपंचाला, ग्रामसेवकाला विचारलं. त्यावेळेस तिथल्या ग्रामपंचायतीमधल्या सदस्य, मेंबर, ग्रामसेवक यांना खळबळ सुटली आणि खरा ग्रामपंचायतीचा घोटाळा समोर आला. आणि असंच प्रत्येक गावातील तरुण पुढे येऊन ग्रामपंचायतीला जॉब विचारला पाहिजे, गावात हे कामं कस का झालं नाहीत, ग्रामसभा का झाली नाही, तोपर्यंत ग्रामपंचायतीमधले घोटाळे आणि ग्रामपंचायत व्यवस्थित चालत नाही. आणि प्रत्येक गावात असे तरुण पुढे येण्याची गरज आहे. हॅशटॅग ग्रामपंचायत निवडणूक.
ईश्वरा खेळ रोज नवा गोड.